पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील middle class housing society Durgamata मंदिरासमोर असलेल्या जे के प्लाझा कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आज आठ मार्च रोजी सकाळी अचानकपणे आग लागली आणि फर्निचरची सहा दुकाने जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ असलेल्या जे के प्लाझा कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या बंद सहा फर्निचरच्या दुकानांना आज आठ मार्च रोजी अचानकपणे आग लागली. या आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले होते. त्याचा फटका या कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या हॉस्पिटल तसेच इतर खाजगी कार्यालयांना बसणार होता. परंतु पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या पथकाला या घटनेची माहिती मिळताच त्यांनी त्वरित घटनास्थळी येऊन शर्थीचे प्रयत्न केले आणि अंदाजे अर्ध्या तासाच्या आत ही आग आटोक्यात आणली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी देखील लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे.